श्री नवनाथ भक्तीसार अध्याय तिसरा, पारायण प्रत. श्री गणेशाय नमः. जय जयजी पंढरीशा रुक्मिणीवरा आदिपुरुषा पुंडलिकवरदा पुंडरीकाक्षा सर्व साक्षी जाणता तू हे जगतपालका जगन्नायका ब्रह्मांडवरी यादव कुल तिलका. आता भक्तिसारी दीपिका ग्रंथार्थ दृष्टी मिरवावी. मागील अध्याय सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथा आले घडून. उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले केले परी दैवहत तिने टाकिले गोमहित परी फार ठकली अदैववत. अतिहीन प्रारब्धी घर पुसत लाभ आला तो निदैवपणे पदी लोटिला की पुढे मांदूस येता वाहिला अंध होय आवडीने. की अवचट लादला चिंतामणी तो आवडी गोई गोफणी की खडा म्हणून देतो झोकणी कृषी शेती टाकी तसे. की अवचट लादता पीसगट विस म्हणून करीविट तेवी विप्रजाया अदैव पाट नाडलीशे सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊनी बैसे कल्पतरू खालता परिदैव याचे भूत खाईल. आता तन्याई नाडली की कामधेनू गृही आली की बाहेर बळीची दौडिली तन्याई परी झाली. नाडलीशे सर्वस्वी किंवा बाण ढाळीता खेळी मिळी निधान लादला हस्तकमळी तो गार म्हणून सांडिला जळी. महाडोळी निदैवे की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणून टाकीतसे त्यास. घरा आला राजहंस वायस म्हणून दौडिला की हार देऊ देव उदित परी त्याशी भासले परम होत तन्याहे विप्रकांतेस घडून आले महाराजा. येर इकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्रे जगन्नाथ करुणी सेतुबंधा येत रामेश्वर दर्शनी. तो शेती येऊन करी स्नान अवचट देखिला वायुनंदन क्लेश शरीरा जरा व्यापून सान शरीरी बैसला. तया संधीत मेघ वर्षा करिता झाला सहज स्वभाव दरडी उकरून गुहा यास्तव करिता झाला मारुती. वरुणी वर्षा उपर्जन करीते येरू इकडे दरडी उकरीत ते पाहुनी मच्छिंद्रनाथ विस्मया ते पावला पावला तरी हटकोनी बोलत म्हणे मरकटा तू मूर्ख भोवत. आता करीशी सदना निश्चित सो शरीर रक्षाव्या. पर्जने वर्षे विशाळधार यात कधी करशील घर जैसे तस्करी लुटल्यावर. दीपा तेल भरतेसे की बाईल गेलिया झोपा केला तैसा न्याय घडून आला की स्वसदनाते पावक लागला कूप खणी विधवावया की गिरवे पडता काळ फास का वाचिता होय अमर स्तोत्रास की परम पीडिता तृषार्तास कूप खणू म्हणतसे की हृदय पेटला जठरानल कामधेनूचे चिते फळ मेघ ओसरल्या बीजे रसाळ मही लागी पेरतसे.
तन्याय पर्जन्य काळ सदन करीशी उताविळ तस्मात मूर्ख कर्मट वाचाळ मिरवो आलाशी पोटरा. आयशे ऐकून वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण? येरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र आयशे मज म्हणती. येरू म्हणे तुते जती कोणे आरती लोक म्हणती. नाथ म्हणे प्रताप शक्ती आहे म्हणून वदतात. यावरी बोले वायुशत आम्ही ऐकतो जती हनुमंत तुम्ही नुतून जती माहित एकाएकी उद्याला. तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजाराच भावे राहुनी एक वेळेस वरिले आहे महाराजा तेही केला सहस्रांची माते लादली महापरदेशी. ते तुझ दावितो या समयाशी तया पासाव जे प्राप्त झाली तरी त्या कलेचे निवारण करुणी दावी मज कारण नातरी जती ऐशी नाम सोडून जाई का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कला ती दावी माते तिचे निवारण श्री गुरुनाथ करील जाण निश्चय. जैसा श्रीराम असता शयनी पाये मारुती वृक्षावरुनी नाना पर्वत टाकी उचलुनी राम शरीरायोजोनिया परी रामेन सोडिता शयन सज्ज करुणी चापबान सकळ पर्वता कारण निवारण करीतो. तन्याय श्री गुरुराज सकळ अर्थी पूर्वीज चोज सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरील तो. तेथे तुझी मर्कटा कथा किती अशी दावी आता फार करशील पाषंडता झोपशील कवडीने. तरी आता का करीशी उशीर मर्कटा दावी चमत्कार. ऐसे ऐकता वायू कुमार पूर्ण चिंती शोभला उड्डाण करून जाय एकांता तेथे धरी भीमरूपता न कळता त्या ते सात पर्वता उचलून या फेकिले. नभ मंडपी ढगा समान पर्वत येतसे पंथी गमन. ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे वात प्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदली पर्वती. तो इकडे अनेक मारुती दुसरा पर्वत फेकीतसे. तो दुसरा म्हणत तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत मग एकाची मंत्रे करून वात ठायची ठाय रोधिला. जैसे कंदुक बाळ खेळती मध्ये अटकता परते पंथी तन्याय झाला पर्वती ठाईच्या ठाई जाती ते. इकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण शोभला जेवी कृशान महाप्रलयकालीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलून बहुमस्तकी अर्पून फेकावा तो मच्छिंद्रनाथाने निजदृष्टीने देखिला. मग अब्दी उदक घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून सबळ झुगारुनी पाणी वायू नंदन सिंचला.
तेने भरून शरीर वात चलन वलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मौळी पर्वत राहिला. मग ते जैशी स्तंभावरी रचले म्हणते द्वारकापुरी. देवी मारुती शिरावरी पर्वता ते मिरतसे. खाली टाकावे न चले बळ जेवी वरला हस्त विकळ पदी चालवा ही बळ काही एक न चाले. ते पाहून या दिनबाल हृदय कवळी तात अनिल. मग प्रत्यक्ष होणी उदय रसाळ सोडी सोडी बाळा ते. ते अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरिला मंत्रवात. मग मौळीचा उतरुणी पर्वत ठाईचे ठाई ठेवी तसे. मग चलन वलन वात शक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊन नाथा प्रती धन्य धन्य म्हणत असे. यावरी बोलत झाला अनिल, बा मारुती तुझे न चले बल, तुझ मज अति निर्मळ बांधुनी केले सिद्धाने. जेणे तुझे या बापा बांधिले त्याशी तुझे भय काय आले. त्याचे आचरण तैसे झाले भक्तिशक्ती अघटित मनसी सिद्धाची मंत्रस्थिती अघटित असा वदता उक्ती. तरी माझी भक्ती गुरुची शक्ती स्वरी वाचा म्हणतात येतुल्या पाच शक्ती क्रियावंताशी. सकळ देवता होती दाशी ऐशय कोणी अंजनी सुताशी. परमानंद मिळवला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत. म्हणे येथोनी तुमचे सख्य उचित मजवरती असो का. मग प्रसन्न चित्ती समोर मारुती म्हणती बारे तो कार्यार्थी आम्ही वेचून आपली शक्ती सुख संपत्ती तुझ देऊ. जैसे दानवांच्या काजा कवी महाराजा उशना वर्ते ओजा तेवी तो कार्यार्थ भोजा. शक्ती आपुली वेचू आम्ही की सागरे टिटवी अंड्या करिता गरुड शक्ती झाली वेचिता. तेवी महाराजा तो कार्यार्था शक्ती आपुली वेचू की की विधीच्या संकटात विष्णू मत्स्य अवतार घेत तन्याय तो कार्यार्थ शक्ती आपुली वेचू की की अवश्य ऋषीचे शाप पृष्ठी. स्वयं विष्णू झाला कष्टी तन्याय तुझसाठी शक्ती आपुली वेचुकी रामाच्या उपयोगाशी. कपी गेले सीता सुद्देशी तन्याई तुझेशी शक्ती आपुली वेचुकी. ऐसे वर्धवाग्रत्न ओपुनी प्रीती वायुनंदन म्हणते बारे तीर्था गमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नावे होईन विख्यात. परेय कल्पना उदिली चित्तात त्या भ्रांतीने निवटिका. हेर म्हणे कल्पना कोणती उदिली कामना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. ऐशी सर्वज्ञ असून नीती विवाद केला का मज प्रती. आणि भेटी लागी नागा स्वती तुझी माझी पूर्वीच.
ते शाबरी विद्येचे कवित करुणी वर दिदला त्यात ऐशे असून सकया माहित रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करिता श्वेती स्नान तेव्हा तू ते ओळखून तुझपाशी मी आलो. तू कवी नारायणाचा अवतार जननी भेदले मच्छोदर हे माहित परिकल्पनेवर चित्त काही उदले. हे नागपत्री असोताशी ओर उपिला देवे तुझपाशी परी त्या सद्विद्येचे सामर्थ्याची पाहू ऐशे वाटले. यावरी पुढे कार्यानिक पडले तू ते अलौकिक तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणून शोध शोधिला. तरी बा आता येथून गमन श्री राज्याशी करावे मज लक्षण तेथे नातले पुरुष प्रवेश पूर्ण परत्र भवनी तो पावे बारे झाले तुझे दर्शन तुझशी आहे माझे कारण. मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हाती होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसा झाला शी ऋणी व्यक्त सर्व कामाते वायुसुत सांगो पांग निरोपी. हे रोमणे योगधर्मा रामाचे घडले दास्य आम्हा सीता सुद्धी पाहुनी उगमा लंकापती मारिला. तै सीता घेऊन अयोध्या जाता परी सीतेच्या कामना वेदली चित्ता आहे दास्यत्व मारुती करता महिला गे हा एक तरी हा असो बा संपूर्ण संपन्न कांता धन सुत एक सदन जरी वितुळे सुख संसारी साधन कांते मागे होतसे. तरी या मारुतीशी कांता करून भोगू सर्व सुख संपन्न परिब्रह्मचारी मम भाषण मान्य करेल की नाही. तरी या ते वचनी गौण गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन ऐसे सीतेने कल्पना पाचरिले आम्हा ते. जवळी बैसोने स्नेहाने स्वकरे मंग मुख कुरवाळून म्हणे बा मारुती तू धन्य तेही लोकी अशी पाय तरी बा माझे एक मागणे देशील तरी फार उत्तम वाणीन यावरी तुही नकार मज लागून देणार नाही सहसाही उदार वेचिते आपुला प्राण परी नकार न देते वाचे करून शिबिराय ते कोपता कारणे मास दिदले रती रती पाहे श्रेयाल उदर कीर्ती बाण दिदले याच का हाती तन्याय त्याच पंक्ती तुही असमी कपिंद्रा. आयसे ऐकता जननी वचन परमतौशला वायुनंदन म्हणे माय व कामना कोण उदित करी देईन मी. हे रे म्हणे करतल भाष्य देश आपुल्या सद्भावस तरी मम कामनेचे हौस दृश्य करीन तुझ बारे मग करी कर ओपुनी शेवटी म्हणे मागाल ते कामना होटी ते मी देईन चित्त संतुष्टी मिरवीन जननीये. येरी म्हणे मम कामना त्वा आचरवे गृहस्थाश्रमा कांता करुणी संसार उगमा सर्व सुख भोगावे. ऐशी ऐकता वागवटी सप्रेम खोचले आपुल्या पोटी म्लान वदन चित्त हे पुटी परम संकटी पडेला. मग न देता मातेशी काही उत्तर येऊन बैसला रामासमोर परिचित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुतमे पाहिला. मग जवळी पाचारुणी हृदय धरित आली दयालाई म्हणे बारे तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्री रामा ते निवेदन नेत्री अश्रुम्लान वदन मी करुण्या बसलो. परी अंत साक्ष रघुकुल टिळक म्हणे वायन माने दुःख. श्री राजाच्या श्रिया सकळीक कांता असती तुझ्याची तरी बायचे ऐकत न. कृत त्रेत द्रौपार कली पूर्ण या चहुयुगाते म्हणते निपुण चौकोडी एक ही असे. तरी बायच्या चौकड्या किती 396 बोलती मिती तू ते माते चोहो चौकड्या प्रती जन्मायने आहेची. मी नव्यानवा रामक्षिती तू नव्यानवा मारुती आणि लंकादक्ष याच नीती नव्यानवा असो. यावरी 14 चौकड्यांच्या राज्य रावण करील ऐशी बोलती वचन. परी 14 अंकीचा आकडा मागून आकण्याला विधी नेतो. मग उरला वरील चतुर्थ चतुर्थ चौकड्या राज्य करीत परी सांगाव्या कारण त्यात आपण मारून येतसे. मग आल्यावरी श्रीराज्यात गाणे लागो मारुती तुते. तरी बा पाळी तुझी निश्चित आली आहे ती भोगी का ऐसे म्हणता श्रीराम होईला. मग म्या त्यांचे प्रश्न केला की दृढ कासोटी आहे कसोटी आहे मदला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे बा ऊर्ध्वरेती आजपासून असे मारुती. तयाच्या भुभकारे श्वास संगती गडधर होती त्या श्रेया. तरी तू सकळ संशय सांडून शैलदेशी करे गमन तुझे ब्रह्मचारीपण ढळत नाही महाराजा. ऐशी वार्ता होता निश्चिती मग म्या स्वीकारले शैलदेशाप्रती. यावरी तेथे श्रेय नृपती मेनका नामे विराजली. तिथे पृथ्वीची देश वार्ता ऐकवे झाले की पुरुषकांता. देशोदेशी वयंता रमत आले स्वइच्छे. देव दानव मानवा सहित पशु पक्षी नागजात सकळ स्त्री पुरुष वयंता. इंद्रिय सुखे सुखावती कामरती मंदनाकार रतीशी अर्पिती कामिक नर. ऐशा जाणून मनी विचार परमचित्ती शोभली. मग तिने मांडिले अनुष्ठान मना माझी कामवरून की प्रत्यक्ष होऊनी वायुनंदन रतिरत्न अपूर्त्या. आयसा कामवरून चित्ती बैसलीशी दृढ तपापरती. मासा तोडून यज्ञ कुंडे होती मम नामी अर्पितसे. ऐसे लोटले 12 वर्षे सकळ आटिले शरीर मांस. मग ती पाहुनी अतिकृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेटी पदी मोळी घालून मिठी. म्हणे अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारता झालो तिथे की कवन कामना सरिता भरिते. मग सांगुनी अर्थ रसाते सुख समुद्रा मिळवी. ऐसे ऐकता वचन तर म्हणे महाराजा वायुकुमार तुझे श्री या गर्भिणी सबंग्र होनी मिरवती महाराजा. तरी तू सकळांचा प्राणेश्वर स्मरा उपी बुभुकार. तरी ते रतीनार सुख पावे सकळांशी. तरी नादबुंदा सुखासना मैथुन रती घरी कामना हे मार्ग सकळ देशा कारणा. स्वर्ग मृत्यू पाताळी तरी का अमुचे चिवकट स्वप्ने दिसेना ऐसा पाट तरी तू स्वामी अमुचा आलोट. ते सुख आम्हा मिरविका ऐसे वदता श्री या भूषणी. मग मी बोलिलो ते लागुनी की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कासटी विराजलो. जेथे उदय झालो जठरी अंजनी ते उदरा दृढ कोपणी माते प्राप्त शुभाननी कनक कासुटी ते असे तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती. ढाळे लागले भांडार ग्रंथी त्याने इंद्रिय व्यवहार शक्ती जगा माझी मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्व गमन श्वासोक्त रती का द्रुम तुम्हा श्रियांचा रती आश्रम शांततेने पावतसे. तरी त्वत्त पाच्या श्रमध्वजा मच्छिंद्र नगरी विराजो ओजा ते चित्तदैव रतिकाजा कामभक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण. त्वत्तपाच्या कामी वैष्णव फलद्रूप होईल की. आयशे बोलणी तीर्थव्रती तुष्ट केली सकामार्थी. तरी तुझावनी मनोरथी तुष्ट करी महाराजा. एरो मने ऊर्ध्वरेता मोते कार्य हे निरूपिता तरी ब्रह्मचर्य तो समूळ आंचवले जाईल. मी तो उदास कामशक्ती नव्हे म्हणतील नाथपंथी जती नामी जगविख्याती जगा माझी मिरवलो. तरी ऐशी कुकर्म राहटी माते घडून येता जटी मग वाग्देवता निंदा देवटी येऊन जगी मिरवेल. यावरी अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी तेही योगपंथ ते प्रसंगी विटा माझा करतील. एव श्रीसंग अश्लाघ्य फार अपकृतीचे दृढ भांडार सर्व विनाशी मोहनाशास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रिया संगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरवले आणि सर्व सुकृता आचवले. रिते पोते ते वाताचे पाहे अमरेंद्र झाला भग्न चंद्र मिरवला कलंके करून समूळ राज्य विनाश रावण श्रीलोभे नाडला तो. विधिसुताची ब्रह्मका सुटी तीही क्षण मात्रे झाली सुटी 60 पुरे निर्मुनी पोटी दैने भाज्या वरियले. याची नीती तदातात अकर्म प्रवाही कन्यरत विधी ऐसे नाम उचित अविधीपणे बुडविले. पाहत पितो त्र्यंबक तपिया माझे असे अर्क परी कामदरी अस्तदक भिलिनी उद्यदी लुब्धला तन्याय तपोजटी. कामरंबेच्या करुणे पोटी अचोनी तप घे नरोटी तन्यायची मिरतसे. आयसा विश्वामित्र तो अमित्र झाला याची नीती वदशी मला तरी वनी कामदरीला व्याघ्रभया नादविशी. ऐशी ऐकून मच्छिंद्र वचन म्हणे बारे योग द्रुमन हे अनादी राहुटी पूर्ण भोग भोगित निर्दोष. जैसे रामे मजला कथिले 99 मारुती असे बदले तन्याय तुम्ही भले. 99 अशी तू सरी अनादि राहटी भोगिता झाला भामी 20 कोटी. मौनीनाथ येऊनी पोटी कीर्ती अर्क मिरवे. तव तात जो उपरिचरवस तो तव उदरी येईल वसू कीर्ती ते मही प्रकाशू महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगुनी वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत. मग वर प्रदानवाणी रोकारवंत मच्छिंद्रनाथा देतसे. जैसे शुक्रे अमित्र सुता प्रसन्न होणी चित्त सविता देवनी मंत्र संजीवनी अर्था प्रभू लागी मिरवला. देवी अमित्र कुळजा राज्य स्थापिले भक्ती काजा नेनु बिभीषण शत्रू अनुजा केला सरता चिरंजीवा तन्याय घातक वसू. नेनु निकाम शरापासू रोकार ते समयासू अंजनी सुत पै केला. मग करुणी नमना गमन अवश्यपणे करिता गमन अदृश्य पाहुणी वायुनंदन मच्छिंद्रनाथ चालिला. सहज चालिला महिपाटे अर्थी हिंगळा द्यावी भेटी ऐसे गमुनी तया वाटी. येऊन या पोचला तव ते शक्तीद्वारी रक्षकास्ती दक्षास्थारी. अष्टभैरव कृतांत संगरी जिंकू पाहती कृतांता आणि शतकोटी चामुंडा शंकिनी डंकिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतांतपणे. यावरी अर्णव बहु कर्कश नाना पर्वत विशेष त्यात व्याघ्रादी सावजे रिस. येऊ येऊ म्हणता ती म्हणे ते अर्णव सहज बोली परी नोहे कृतांताची बैसे पाली. की पूर्वी दानवांनी आणून ठेवली भये माया त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहज तैची देवतांचे तेज विरून जाय मोडे माझ. नको नको म्हणून कंटकवन जळिया संधी भयानक सावजे अपार मांदी. पाहता क्षणी कामना बुद्धी विरून जाय तत्काळ तेथे न पावे वायुनंदन परम भयभीत मन. कृतांत पत्नीचे कानन भक्षील म्हणून पळत असे असो ऐसे वात गोष्टी मित्र उदेल परमपाटी येते सुंचरता रश्मी दाटी. ग्राशील मग काय करू येरून ते परी कान न पाहता रश्मी संचारू न देई सविता. ऐसो ऐशी कानन वाढता संकट भयाचे स्थान चित्ता ते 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 सिद्ध मुनिराव संचर आपल्या प्रतापे गौरव ती कथा रसज्ञ ज्ञानदेव श्री गुरुज्ञान माझा वेदलेखी तरी स्मृती ठेवून हित. प्राशन करा कथामृत मंग भवरोगाचे अपार भरिते दुःख रेश नांदिना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरेल चित्ताची काळजी मुळी होणे. जैसे वृश्चिक दंशा लागुनी 20 सोशी महाराजा तरी होणी सद्विवेक सांडा कुटी पर्णी तर्क निंदा दोष विघ्न वाहतुक.
सेवू नका सहसाई निंदा शक्ती परमपापिनी अतिरंजक निचवदनी परी आमुची मायवहिनी पवित्र करील आमुचे. जो ना निंदशी प्रतिपाळील तो सखा अद्भुत आमुचा स्नेह विपुल. पात कमलाचे क्षणान करील वारंवार इच्छितसे. धोंडी सत नरिहरिवंशी मालुष्णे क्यारी निंदकाशी बहुता इच्छित त्या मानवाशी उपकारी म्हणून तरी असो आदर श्रुती तुम्ही न बसावे तया पंगती माल तुम्हा ते हीच विनोई वारंवार करीतसे. स्वस्ती श्री भक्ती कथा असा समंत वरोक्ष गाव एकम्यागा सदा परिशुद्ध भाविक चतुर तृतीय अध्याय गुणा. श्री कृष्णार्पण नमस्ते. शुभम भवतु श्रेयस्सु. श्री नवनाथ भक्तीसार तृतीय अध्याय समाप्त. जय श्री गुरुदेव दत्त. जय श्री नवनाथ महाराज की जय. जय श्री वायुनंदन. जय श्री हनुमंत महाराज की जय. जय श्री मच्छिंद्रनाथाय नमोस्तुते.